मित्रांनो नमस्कार, कंटिन्यू करूया. तर याच्यात त्याची कार्यप्रणाली कशी चालेल त्या संदर्भात त्यावेळीचे प्रसन्न साहेबांनी काय म्हटलंय बघा. आता आत्महत्या रोखण्यासाठी कक्ष. सिंधुदुर्गात महिलांवर होणारे वाढते अत्याचार रोखण्यासाठी तत्कालीन पोलीस अधीक्षक संजीव कुमार सिंघल यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी महिला तक्रार निवारण कक्ष सुरू केला. हा कक्ष चालविण्यासाठी अशासकीय महिलांची महिला सदस्यांची मदत घेतली आणि या माध्यमातून अनेक संसार तुटण्यापासून वाचले. गेली सात वर्षे या तक्रार निवारण कक्षाचे काम उत्तम प्रकारे सुरू आहे. तक्रार निवारण कक्षाला मिळालेल्या यशानंतर आता विद्यमान पोलीस अधीक्षक प्रसन्ना यांनी जिल्ह्यातील वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी आणखीन एका कक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या दृष्टीने पावले टाकायलाही सुरुवात केली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या उत्तरार्धात या कक्षाचे काम सुरू होण्याची शक्यता आहे. या कक्षातील सदस्य आत्महत्या करायच्या विचारात असलेल्या, नीट लक्ष द्या, या कक्षातील सदस्य आत्महत्या करायच्या विचारात असलेल्या व्यक्तींना आत्महत्येच्या विचारापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करणार आहेत. आत्महत्या करण्याच्या निर्णयामागची कारणे समजावून घेऊन त्यातून त्या या व्यक्तीला प्रबोधनातून जीवनाचा मार्ग दाखविण्याचा प्रयत्न करणार आहे. कोण? पोलीस. कारण एका खाकी वर्दीत सुद्धा एक दर्दी व्यक्ती दडलेला असतो आणि नक्कीच पोलीस हा उपक्रम यशस्वीपणे पार पाडू शकतात याची मलाही खात्री आहे. म्हणून आज पोटतिडकीने वेळात वेळ काढून हा व्हिडिओ करायला मी बसलोय आणि या कात्रणांच्या आधारे मी तुमच्यासमोर माझ्या भावना सुद्धा व्यक्त करतो. यासाठी मानसोपचार तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते, महिलांच्या क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक नेत्या इत्यादींची मदत घेतली जाणार आहे. म्हणजे त्यांनी कोणाकोणाला आवाहन केलेलं होतं तेही पहा. आत्महत्या करू इच्छिणारे कसे शोधून काढायचे हा विचार ज्यावेळी पुढे आला त्यावेळी सर्वप्रथम आत्महत्या करू इच्छिणाऱ्या व्यक्तीने थेट या कक्षात येऊन पोलिसांशी व संबंधित सदस्याशी संपर्क साधायचा व त्यानंतर त्याला प्रबोधन करायचे ही पद्धत ठरविली गेली. मात्र आत्महत्या करू इच्छिणाऱ्या व्यक्ती प्रत्यक्षपणे पोलिसांशी या कक्षाशी संपर्क करणे अशक्य असल्याने फोन करून आपल्या समस्या कक्षातील सदस्यांसमोर कथन करायची सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला आहे. ज्यावेळी जीवनाला कंटाळून व नैराश्याची भावना मनात आल्यानंतर आत्महत्येचे विचार घोळू लागतील त्यावेळी या व्यक्तीने म्हणजेच कोणत्या व्यक्तीने ज्याच्या डोक्यात आत्महत्येचे नकारात्मकतेचे विचार येतात अशा व्यक्तीने थेट या कक्षाशी दूरध्वनीवरून संपर्क साधायचा व आपले विचार, मनातील भीती व्यक्त करायची. पलीकडून फोन घेणारी व्यक्ती त्याचे प्रबोधन करून त्याला आत्महत्येच्या विचारापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेल अशी संकल्पना हा कक्ष स्थापन करण्यामागची आहे. किती सुंदर संकल्पना होती बघा. आणि ही संकल्पना पुन्हा पुन्हा सांगतो, प्रसन्न साहेबांची ही संकल्पना ही प्रत्यक्षात राबवली गेली असती दोन हजार सहा मध्येच तर आज कित्येक जीव आपले म्हणण्यापेक्षा थोडे तरी जीव वाचले असते याची मला पूर्ण खात्री आहे. अजूनही वेळ गेली नाही. ह्याच प्रसन्न साहेबांचा जो काय कन्सेप्ट आहे, जी काय भावना होती, जो काय उपक्रम होता तो आपण सर्वांनी एकत्र येऊन राबवावा अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो. अर्थात या संदर्भात संदर्भात मी प्रत्येक खात्याशी मी संबंधित हे नवीन नूतन जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांची सुद्धा व्यक्तिगत भेट घेऊन आणि अनेक सामाजिक कार्यकर्त्यांची साथ घेऊन जोपर्यंत प्रशासनाला शक्य होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या पद्धतीने हे सुरू करणार. कारण दुसरी एक बाब सांगतो, इथे मानसिक आरोग्य कार्यक्रमाच्या हे जे काही टोल फ्री नंबर दिले गेले हे मी त्या दिवशी माझ्या त्या याच्यावर लिहून आणले, ते ट्राय केले तर इथे कनेक्ट माणूस लवकर होत नाही, याला कनेक्शन मध्ये हे फोन येत नाही. काहीतरी टेक्निकल बाब असेल मी मान्य करू शकतो. पुढच्या व्हिडिओत मी हे सांगेन हे कोणते आहे ते ट्राय करा हे मी सांगेन. पण मला असं वाटतं की गोळ्यांपेक्षा, औषधोपचारापेक्षा संवादाचा जो उपचार आहे, ही संवाद थेरपी या पोलिसांनी शोधून काढली होती आणि संवाद थेरपीनेच आत्महत्या वाचू शकतील आणि नकारात्मक ते ओढला गेलेला माणूस सकारात्मक जीवन जगू शकतो. या पोलिसांच्या विचाराला, प्रसन्न साहेबांच्या विचाराला मी प्रसन्न होऊन सहमत होऊन याकडे मी काळजीपूर्वक लक्ष देऊन माझ्या हातून काय घडतंय का तुमच्यासाठी ह्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. कारण नैराश्य म्हणजे काय असू शकतं आणि मानसिक ताण किती प्रकारचे असू शकतात याच्यावर माझी पीएच डी झाली आहे असं समजलात तरी ते वावगं ठरणार नाही. पुढच्या भागात.